नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्यांसाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. काल झालेल्या पुरातत्व विभागाच्या पाहणीच्या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची पाहणी सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर गाभाऱ्यात कालानुरूप अस्ताव्यस्त दुरुस्त्या करण्यात आल्यात. गाभाऱ्यात भिंतींवर लावलेल्या ग्रॅनाइट व संगमरवरी फरशांमुळे गाभाऱ्यातील आर्द्रता मूर्तीस घातक ठरू लागली आहे. मंदिराच्या बांधकामाचे दगड, वायरिंग, रंगरंगोटी यामुळे मंदिरातील मूर्तीचे आयुष्यमान कमी करणारं ठरत असल्याने मंदिराचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं काम पुरातत्व विभाग हाती घेत आहे. राज्य पुरातत्व विभागाचे औरंगाबाद येथील सहाय्यक संचालक विलास वहाणे आणि त्यांच्या टीमने काल विठ्ठल रुक्मिणी मंदिराची पाहणी केली होती. या पार्श्वभूमीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची पाहणी सोलापूरचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी केली. यावेळी बोलताना पालकमंत्री देशमुख म्हणाले, पुरातत्व खात्याचा अहवाल आल्यानंतर मंदिर जास्त काळ टिकावे, याचे संवर्धन व्हावे या दृष्टीने पावले उचलली जातील. त्याचबरोबर मंदिरावरील अतिरिक्त भारही काढण्यात येईल.
ते पुरातत्व विभागाने काय सूचना दिल्या आहेत मंदिराबद्दल?
पुरातन खात्याने काल इथं येऊन मंदिराची पूर्णपणे तपासणी केलेली आहे. तपासणी करून मंदिराचा पूर्ण आता मी माहिती घेतलेला असताना पूर्ण या महिनाभरात त्याचा अहवाल तयार करतील. मंदिराच्या काय सूचना त्यांनी केलेल्या आहेत, दुरुस्तीच्या सूचना, आणि मंदिर जास्त काल टिकावं किंवा मंदिराच्या या ज्या गाभारा आहे किंवा ज्या जुन्या इमारती आहेत त्याच्यावर कुठलं वजं येऊ नये किंवा आपलं एसीचे किंवा इतरचे, त्यासाठी त्यांनी काही सूचना सांगणार आहेत. त्या सूचना त्यांच्या प्राप्त झाल्यावर त्याची दुरुस्ती करून घेण्यात येईल.